नमस्कार, मी सोनाली. सोनालीच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत. ताटामध्ये घेतलेली ही घोळीची भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ही घोळीची भाजी शरीरासाठी अतिशय पौष्टिक आणि खाण्यासाठी खूप चविष्ट लागते. याला काही ठिकाणी रानभाजी असेही म्हणतात. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म असतात. अशी ही औषधी गुणधर्म असलेली भाजी, घोळीची भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. सर्वप्रथम ही भाजी मी धुवून नितळत ठेवली होती. आता ही आपण निवडून घेऊया. तर आपली घोळ भाजी निवडून झालेली आहे. एक गोष्ट मनापासून अशी सांगावीशी वाटते की ह्या घोळ भाजीची खरी रेसिपी मला माझ्या पणजीने शिकवली आहे. मलासुद्धा आधी येत नव्हती ही भाजी करायला, त्यांनी मला शिकवली, त्याच पद्धतीने मी आजपर्यंत ही भाजी करत आली आहे. मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. आपण ही घोळ भाजी यामध्ये भाजून घ्यायची आहे. घोळ भाजी तव्यात टाकल्यानंतर आपण गॅस मंद ठेवायचा आहे. तवा चांगला तापलेला आहे. आता मी त्यात आपली भाजी घालते आणि मग त्यानंतर मी गॅस मंद ठेवणार आहे. आता या मंद आचेवरती आपण ही घोळ भाजी अशी भाजून घ्यायची. भाजी अशी एकसारखी तव्यामध्ये हलवत राहायची. असे एक एक चार ते पाच मिनिटं आपण ही भाजी भाजायची आहे. आपली भाजी भाजून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि ही भाजी मी ताटात काढून घेणार आहे. भाजी थंड होईपर्यंत वाट बघूया. मी भाजी ताटात काढून घेतलेली आहे. ताटामध्ये काढून घेतलेली आपली घोळ भाजी पूर्ण थंड झालेली आहे. आता ही आपण पिळून घ्यायची आहे. यामध्ये एक लालसर असा चिकट द्रव स्राव असतो, तो निघून जातो, त्यामुळे आपली भाजी आंबट होत नाही. मी असं हातात घेऊन ती भाजी पिळून दाखवते तुम्हाला. भाजल्यानंतर केवढीशी झाली आहे भाजी बघा.
तुम्ही बघू शकता, असं पिळून घ्यायचं, त्यामुळे त्या भाजीतला आंबटपणा निघून जातो. खाताना भाजी अजिबात आंबट लागत नाही. असं गच्च पिळून घ्यायचं आणि ही भाजी आपण पिळलेली भाजी साईडला ठेवूया. मी ज्या तव्यामध्ये भाजी भाजून घेतली होती त्याच तव्यामध्ये मी भाजी करणार आहे. तवा तापवून घ्यायचा. मी यामध्ये एक पळी दीड पळी इतकं तेल घालणार आहे. तवा तापलाय, आपण कांदा घालूया. कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आपला कांदा भाजून झालेला आहे. आता आपण ही डाळ घालूया. हे दोन तीन तास आधी मी भिजत घातली होती. ही डाळ आपण घालायची यात. फक्त डाळ घालायची, डाळीतलं पाणी घालायचं नाही. एक अर्धा मिनिट होईल एवढं हे परतून घ्यायचं. त्यानंतर मी यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. एकसारखं हलवून घेतल्यानंतर आपण ही घोळ भाजी जी पिळून घेतली होती ती अशी यामध्ये असं हाताने पसरायची. आता याला पाणी घालून अजिबात शिजवायचं नाही, फक्त असं एकसारखं एक दोन मिनिटं हलवत राहायचं, एकजीव करायचं ते. कांदा आणि डाळ आपण जी घातली ती पूर्ण भाजीमध्ये एकजीव करून घ्यायची. पाणी अजिबात घालायचं नाही या भाजीला. पूर्ण एकजीव होईपर्यंत मी हलवून घेतले. आता याला आपण झाकून ठेवूया. एक दोन तीन मिनिटं आपण या भाजीला असं झाकून ठेवायचं. दोन मिनिटांनी आपण भाजी उघडून बघू. वाफेवरती शिजली आहे आपली भाजी. खूप मस्त चव आहे याची, तुम्ही नक्की करा आणि मुलांनाही घाला. खूप पौष्टिक आहे, औषधी गुणधर्म भरपूर असतात या भाजीमध्ये.
तर खाण्यासाठी तयार आहे आपली अतिशय पौष्टिक आणि भरपूर औषधी गुणधर्म असलेली अशी ही घोळ भाजी. भाकरी आणि लाल चटणीसोबत ही भाजी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करा आणि खाऊन बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.